नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. उन्हाळा चालू झालेला आहे आणि उन्हाळा चालू झाल्यानंतर सर्वांची एकच घाई असते, ते म्हणजे उन्हाळी वाळवणाचे पदार्थ बनवण्याची. तर आज आपण असाच एक उन्हाळी वाळवणाचा पदार्थ पाहणार आहोत. आज आपण उपवासाचे रिंग्स कसे बनवायचे ते पाहणार आहोत. हे रिंग्स खूप छान होतात, अगदी ठिसूळ, कुरकुरीत आणि वर्षभर व्यवस्थित राहतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी ते मी एक वाटी शाबू घेतलेला आहे. एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे, त्यामध्ये भरपूर असं पाणी टाकून घेऊया आणि पाणी टाकून घेतल्यानंतर हाताने स्वच्छ शाबू धुवून घ्यायचे आणि यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. जास्त वेळ धुवायचं नाही, एकाच मिनिटात शाबू स्वच्छ धुवून घ्यायचे, पाणी काढून टाकून घ्यायचे आणि दुसरं पाणी यामध्ये टाकून घ्यायचं आहे. शाबूच्या वर राहील इतकं पाणी यामध्ये आपल्याला टाकायचं आहे आणि हा शाबू तुम्ही रात्रभर भिजण्यासाठी ठेवू शकता किंवा किमान पाच सात तास आपल्याला हा शाबू भिजून घ्यायचे, म्हणजे शाबू हा आपला व्यवस्थित असा मऊ होईल आणि तो एकदम मस्त असा फुलेल. मी ते शाबू रात्रभर भिजून घेतलेला होता, एकदम मऊ असा भिजलेला आहे आणि छान फुललेला सुद्धा आहे. त्यानंतर मी इथे जितका आपण शाबू घेतलेला होता तितकंच भगर किंवा वरई घ्यायची आहे. मी इथे एक वाटी शाबू घेतलेला होता तर एक वाटी भगर घेतलेली आहे आणि त्यानंतर एक वाटी भगरसाठी मी इथे दोन वाटे पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. भगर ही आपल्याला शिजवून घ्यायचे, त्या हिशोबाने तुम्ही पाणी ठेवून घ्या आणि भगर आपल्याला एकदम मऊ अशी शिजवून घ्यायची आहे. थोडंसं पाणी जास्त झालं तरी चालेल, पण कमी पडायला नको. भगर स्वच्छ धुवून घ्यायचे, धुतलेली भगर यामध्ये आपण टाकून घेऊया आणि भगर टाकून झाल्यानंतर थोडंसं मिक्स करून घ्यायचे, म्हणजे पाण्यात ते व्यवस्थित मिक्स होईल. आणि यात आपल्याला चवीनुसार उपवासाचे मीठ टाकून घ्यायचे. मी ते अर्धा चमचा उपवासाचं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि मीठ टाकून घेतल्यानंतर परत आपल्याला याला व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून भगर आपल्याला ही मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. इकडे भगर शिजेपर्यंत आपण दुसऱ्या साईडला बटाटे उकडून घ्यायचे आहेत. मी ते याच्यावर झाकण ठेवते आणि भगर शिजण्यासाठी ठेवून देऊया. मी ते बटाटे उकडून घेतलेले आहेत, अर्धा किलो बटाटे उकडून घेतलेले आहेत. बटाटे उकडताना बटाट्याची साल काढूनच उकडण्यासाठी ठेवलेले होते आणि बटाटे आपल्याला एकदम मऊ असे उकडून घ्यायचे, त्यामध्ये बटाट्याचे कच्चे कण राहायला नको, म्हणजे आपले रिंग्स हे छान होतात. रिंग्स बनवताना ते मध्ये अडकत नाहीत. आता उकडलेले बटाटे आपण काढून घ्यायचे. एकतर हे खिसणीवर तुम्ही खिसून घेऊ शकता किंवा हाताने एकदम मऊ असे करून घ्यायचे.
किंवा मॅशरने आपल्याला बटाटे हे मऊ करून घ्यायचे. मी ते मॅशरने हे बटाटे एकदम मऊ असे एकजीव करून घेत आहेत, जेणेकरून यामध्ये एकही कण राहायला नको. जर बटाटे मऊ उकडले गेले असतील तर यामध्ये कण बिलकुल राहत नाही, त्यासाठी बटाटे एकदम मऊ असे उकडून घ्या. आता हे बटाटे आपले तयार झालेले आहेत, एकदम मऊ झालेले आहेत आणि शाबू पण व्यवस्थित भिजलेला आहे आणि भगर पण शिजलेली आहे. आता भगर आपली एकदम मऊ शिजलेली आहे, थोडीशी पातळच आहे, जास्त मोकळी किंवा घट्ट अशी भगर आपल्याला शिजवून घ्यायची नाही. आता यामध्येच आपण शाबू टाकून घेतलेला आहे. गॅस चालूच आहे, एकदम कमी करून घ्यायचे. त्यानंतर यात आपण हा भिजलेला शाबू टाकून घ्यायचे आणि यातच आपण जे बटाटे उकडून घेतलेले होते ते बटाटे टाकून घेऊया आणि हे तिन्ही एकत्र करायचे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला आणखी चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. मी भगर शिजवताना भगरला जेवढं मीठ लागत होतं तेवढंच टाकून घेतलेलं आहे. परत आपल्याला बटाटे आणि शाबूसाठी मीठ टाकून घ्यायचे. मीठ टाकल्यानंतर याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. यामध्ये तुम्ही हिरवी मिरची वाटून ती टाकून घेऊ शकता किंवा मी इथे चिली फ्लेक्स टाकून घेतलेलं आहे किंवा तुम्ही उपवासाचं लाल तिखट टाकून घेतलं तरी चालेल. आता सगळं परत एकदा एकजीव करून घेऊया. गॅस बंद करून घ्यायचे आणि याला थोडंसं थंड होण्यासाठी ठेवून द्यायचे, जेणेकरून आपल्याला रिंग्स बनवायला अगदी सोपं जाईल. जेवढं गरम असेल तेवढं आपल्याला रिंग्स बनायला बनवायला अवघड जातं, त्यामुळे हे मिश्रण थोडंसं आपण थंड करून घेऊया. थंड झाल्यानंतर मी इथे कापड अंथरून घेतलेलं आहे. कापडावरच मी ही रिंग्स बनवून घेणार आहे. त्यानंतर इथे एक प्लास्टिकची अशी बॅग घ्यायची आहे आणि यामध्ये आपल्याला हे मिश्रण किंवा हे भरून घ्यायचं आहे. आणि मिश्रण भरून घेतल्यानंतर आपण खाल्ल्या साईडने थोडंसं कट करून घेऊया. रिंग्स तुम्हाला जेवढे जाड हवे त्या त्यानुसार आपल्याला हे कट करून घ्यायचे आणि व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपण हे रिंग्स घालून घेऊया. हे रिंग्स खूप मस्त होतात, अगदी ठिसूळ आणि कुरकुरीत होतात आणि फुलतात सुद्धा तितकेच जास्त, अगदी दुप्पट तिप्पट हे रिंग्स मस्त फुलतात आणि अगदी खुसखुशीत होतात आणि करायला अगदी सोपे आहेत. आपल्याला कुठलाही मशीन किंवा साच्याची गरज पडत नाही. अगदी सोप्या पद्धतीने हे कोणीही बनवू शकतं आणि हे रिंग्स खूप मस्त होतात आणि व्यवस्थित वाळून घेतल्यानंतर हे वर्षभर टिकतातसुद्धा, बिलकुल खराब होत नाहीत. आणि नेहमी आपण उपवासाचे पदार्थ बनवतो त्यापेक्षा खायला वेगळ्यासुद्धा लागतात आणि दिसायला पण मस्त असे दिसतात. अशाच पद्धतीने मी इथे सगळे रिंग्स बनवून घेतलेले आहेत. आता हे रिंग्स बनवून घेतल्यानंतर आपल्याला वाळवून घ्यायचे. वाळवताना आपल्याला एकदम कडक असे वाळवून घ्यायचे नाही, थोडेसे वाळल्यानंतर याला आपण काढून घेणार आहोत. म्हणजे ऐंशी टक्के वाळवल्यानंतर आपण हे काढून घेऊया, कारण आपण हे कापडावर घातलेले आहेत. कापडावर घातल्यामुळे याला तेलाची गरज पडत नाही आणि तेल न लावल्यामुळे हे वर्षभर व्यवस्थित राहतात. थोडेसे ओले असताना आपण याला काढून घेऊया, अगदी सहज असे निघतात. जर जास्तच चिटकले असतील किंवा वाळले गेले असतील तर खाल्ल्या साईडने थोडंसं पाणी शिंपडायचं आणि काढून घ्यायचं. मी ते सगळे रिंग्स काढून घेतलेले आहेत, हे थोडेसे ओलेच आहेत. परत याला मी दुसऱ्या दिवशी उन्हामध्ये अगदी कडकडीत वाळून घेतलेले आहेत. वाळवल्यानंतर हे आपले रिंग्स तयार झालेले आहेत. हे रिंग्स खूप मस्त होतात, दिसायला पण छान, पण खायला अगदी चवदार आणि खुसखुशीत होतात. याला मी तुम्हाला तळून पण दाखवते आणि तळल्यानंतर तुम्ही पाहू शकता अगदी मस्त दुप्पट तिप्पट हे फुलतात सुद्धा आणि खायला खुसखुशीत सुद्धा होतात. अशा पद्धतीने जर तुम्ही रिंग्स एकदा नक्की बनवून पहा, तुम्हाला ते नक्कीच आवडतील. तर आजची रिंग्सची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. मी यातलं एक रिंग्स तुम्हाला तोडून पण दाखवते, तुम्ही पाहू शकता किती खुसखुशीत झालेले आहेत. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद.